हाय, हॅलो, नमस्कार. मी सायली. आजच्या व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आहे सॅटर्डे आणि आम्ही निघालो आहे fish आणण्यासाठी. तर अ, तळोजा मार्केटला आम्ही चाललो आहे, कारण की तिथे ना fish जरा रिजनेबल प्राईसमध्ये भेटते, म्हणून फ्रेश मिळते, मॉर्निंगलाच मिळते फक्त. आणि सगळे जे विकणारे असतात ना fish, ते येऊन इथूनच घेऊन जातात fish. तर आम्ही इथूनच गर्दी चालू होते fish.
तर इथे पोचलो होतो आम्ही आणि इथून चालू होते तळोजाचं fish market. या fish मार्केटमध्ये हे fish market फक्त सकाळी लवकर भरतं आणि मला वाटतं एक दोन तासच चाल दोन तीन तासच चालू असतं. आणि इथे ना सगळ्यात सगळ्या प्रकारच्या fish मिळतील आणि त्या पण खूप फ्रेश असतात. त्यामुळे ना इथे इथून fish घ्यायला काहीच टेन्शन नाही. म्हणजे इकडच्या fish इतक्या फ्रेश असतात की त्या खायला पण खूप टेस्टी लागतात. त्यामुळे आम्ही पण इथेच नेहमी इथूनच जाऊन fish घेऊन येतो.
आत्ताच आम्ही fish घेऊन निघालो इथून आणि fish आम्हाला खूप फ्रेश भेटली, छान मिळाली fish. आणि इथे ना बार्गेन करून काही फायदा होत नाही, कारण की अ, त्यांचे ठरलेले रेट्स आहेत, ती लोक त्याच प्राईजमध्ये देणार आहेत fish. तर बार्गेन करून काहीच उपयोग नाही. तर तरीपैकी बऱ्यापैकी खूप रिझनेबल मिळतं इथे. अ, आम्ही fish घेतलं आहे, निघालो इथून. आणि आज ना सॅटर्डे असल्या कारणामुळे जरा गर्दी कमी होते. जनरली संडेला आम्ही जातो तर गर्दी असते खूप जास्त, इथे गाड्या लावायला पण जागा नसते. अ, पण आज गर्दी कमी होती. आम्ही निघालो इथून, आता घरी जातो आणि fish preparation fish making preparation चालू करतोय. तर अ, बघू. आताच घरी आलो आम्ही आणि आता fish cleaning करायचं आहे. तर अ, आम्ही आणलं आहे एक किलो अ, पॉपलेट. पॉपलेट छान आहेत, हे असे भरलेले पण आहेत. तर हे क्लिनिंग करायचं आहे. त्याच्यानंतर अ, तर त्याच्यानंतर हे आहे एक किलो प्रॉन्स. तर प्रॉन्स घरात पोरींना आवडतात म्हणून मग, आणि एवढा मोठा आहे हा प्रॉन्स, त्याच्यामुळे हेच घेतले आम्ही. आणि अ, मांदेली घेतले एक किलो, कारण ही आर्याला विहाला आवडते मांदेली म्हणून. आता क्लिनिंग करतो fish आणि अ, चहा ठेवायचा आहे, चहा करून मग भेटूयात तुम्हाला परत.
इथे आई fish साफ करतायत आणि ही मोठी व्यक्ती उठलेली आहे आणि आंघोळ पण झाली कोणाची तरी. तू काय बघते? काय बघते? काय fish आहे? तुला आवडते fish? Fish आवड
Fish. Fish.
Fish.
Wow, fish.
Wow, fish. खाणार ना fish?
नको.
नको का रे? तुला तर आवडते ना fish?
Fish.
आमच्या पिल्लूला fish आवडते.
Fish आवडते.
आवडते.
आवडते fish.
fish खाणार आमची विहा.
Fish काय आहे?
हा.
Fish काय आहे?
हो, आमच्या विहाला fish आवडते.
Fish आवडते.
हा.
Fish.
मग विहा आमची fish खाणार.
Fish काय आहे?
हो. मम्मी काय करून देणार? काय करून देणार? फ्राय करून देणार, है ना? मम्मी fish fry करून देणार विहाला. मग दीदी, दोन दीदी आणि विहा दोघी fish खाणार.
Fish काय आहे?
हा.
मँगो.
जा ब्रश करतो जा.
मसाला झालाय, मसाला करून घेतो आणि मग इथे चिकन नगेट्स तळून घेते आरू आणि ऋत्वीसाठी.
मामी
ऋत्वी, आरू पुढे घे.
बस.
कोणाकोणाला आवडतं तरी चिकन नगेट?
मला.
आणि ऋत्वीला, आरूला
ए वाव, बटरफ्लाय.
भाजेला
मामी, ते बघ बटरफ्लाय.
हे सगळ्यांनी थोडं पुढे घे.
Butterfly. Butterfly. Butterfly.
काय पाहिजे?
Butterfly.
Butterfly थांब दाखवते तुला बटर कुठे बटरफ्लाय?
ते बघ बटरफ्लाय. ते बघ ते नगेट्सचा बटरफ्लाय.
हे झालेत आता फ्राय, छान कलर पण आलाय त्याला आणि बारीक गॅसवर केलं त्याच्यामुळे फ्राय झालेत छान. ते काढून घेते एक एक करून.
जोपर्यंत नाश्ता तयार होतो आहे तोपर्यंत ह्या तिघींना ना टी व्हीमध्ये सॉन्ग लावून दिले होते आणि ह्या गाणी गाण्यांवर डान्स करत होत्या आणि ह्या एन्जॉय मस्त करत होत्या. त्याच्यामध्ये विहा छोटी मध्ये मध्ये जाऊन त्यांच्या दोघींमध्ये काय पण डान्स करत होती आणि मध्येच ती खूप एन्जॉय करत होती दोघींसोबत.
इथे आपल्याला सगळ्यांनाच फिश खायला खूप आवडते, पण फिश क्लिनिंग खूप डिफिकल्ट टास्क असतो आणि फिश क्लिनिंगला आपल्याला टाईम पण जरा जास्त लागतो. तर इथे मी ना फिश क्लिनिंग करायला घेतली होती. जोपर्यंत आई प्रॉन्स क्लीन करतायत तोपर्यंत मी इथे पॉपलेट क्लीन करून घेतले आणि छान कट वगैरे करून ते सगळे पॉपलेट छान वॉश केले आणि मग ते मॅरिनेट करायला ठेवून दिले होते.
देखिए इस भाई को कैसे कर रही है.
आता मॅरिनेशन करतोय याच्यामध्ये ना अं, हा मसाला, घरगुती मसाला.
घरगुती मसाला.
तिखट पाहिजे ना? तिखट खाणार ना? नाही.
नाही.
बस. हम्म, बस. इथे ना ही आलं लसूण कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट करून घेतली. ही टाकायची आहे त्याच्यामध्ये. टेस्ट चांगली होते याने फ्रायला.
मस्त वास येतोय.
इथे पॉपलेट मॅरिनेशनसाठी घेतले होते आणि एक किलो पॉपलेट आणले होते, त्याच्यामध्ये ना बारा पीस बसले होते हे. आणि पॉपलेट पण छान होते, हे भरलेले होते, फ्रेश होते. तर हे मॅरिनेट करून घेतले, सगळे मसाले वगैरे जेवढे काही पाहिजेत आपल्याला ते सगळे मसाले टाकून हे मॅरिनेशन करायला ठेवून दिलं होतं मी.
आणि मी मगाशी मसाला करून ठेवला आहे. जोपर्यंत ते छान मॅरिनेट होतंय ना तोपर्यंत आपण ग्रेव्ही करतोय.
इथे ग्रेव्ही टाकली केली आहे मी आता आणि आता त्याला उकळी आली आणि हे fish लगेच शिजतं, प्रॉन्स लगेच शिजतात, तर त्याच्यामुळे टेन्शन नाही, लगेच शिजेल होईल हे. तर हे झालं की मग फ्राय करायला चालू करणार.
इथं होतं बघ. नाही. इथे इथे.
कशी झाली fish?
खूप छान.
आवडली?
हो.
गोंडू कशी आहे fish?
इथे विहा, ऋत्वी आणि आर्याचं जेवण झालं होतं. गरम fish तळत होती तेव्हाच त्यांना भूक लागली, मग त्यांना गरम गरम काढून दिलं होतं जेवायला. तर त्यात तिघी जेवलेल्या होत्या, तर आम्ही तिघंच बाकी होतो, मी, ताई आणि आई. तर आम्ही तिघी जेवायला बसलो इथे आणि थोडा वेळ पण झाला होता जेवायला घ्यायला आम्हाला.
आता आता आम्ही आलो बाहेर, वाजणार आहेत रात्रीचे बारा आणि ताईंचा बड्डे आहे, तर आम्ही केक घेतलाय आणि इथे सेलिब्रेट करणार आहे. तर आम्ही जोरात डेकोरेशन करतोय गाडीमध्ये, तर ऋत्वी मला मदत करेल डेकोरेशन करायला. तर थोडंसं त्यांना आम्ही पाठवलंय फिरायला, तर फटाफट थोडंसं फटाफट डेकोरेशन करणार आहोत.
आम्ही हे तिखट
ऋत्वी एक काम कर, असं कसं झालंय जेवण?
खूप छान, मस्त झालंय.
आई कसं झालंय?
छान, एक नंबर.
आम्ही आता जेवायला बसलोय.
एकदम क्रिस्पी क्रिस्पी झालं वांदे.
वा.
खूप छान झालंय.
मस्त झालं.
आरू
मस्त झालंय.
तू खाल्लं? पोट भरलं?
हे काय काढू?
आलं जास्त?
हा. अगे इथे लाव.
हा
हम्म, बांध ना तिकडे.
ऋत्वी तुला बांधायला येतंय?
बांधलं नाही, असंच केलंय. थांब, टाईटली बंद केलं.
हा, दोन गाठ मार.
नाही, बरोबर.
तू एका साईडचे बांध आणि मग
मी मारलं. हा
थोडस स्प्रेड
थांब थांब,
टाकू इथे.
तुला थांब, तुला बाहेर घे.
आहे बाय, इथे लावू
हा हा वरती लाव, वरती घे ऋत्वी थोडस. हा बरोबर करतेस तू.
फक्त वर.
हा हा म्हणजे हे बघ, ते बर्थडेच्या खाली आलं पाहिजे. हॅपी. हा कळलं, खाली घेते. हा केक ठेवतोय आपण, पण इथे ठेवायचा की इथेच ठेवायचा?
खालीच ठेव.
खालीच ठेवूया.
वाव,
ऋत्वी आतमध्ये ठेवून घेते.
आतमध्ये
चाकू लागेल तो.
चाकू, नाईफ घे, नाईफ त्याच्यावर नाईफ होतं.
नाही. अरे मी आत टाकलं, थांब.
आम्ही आम्ही डेकोरेशन तर केलंय पटकन, साधे सिंपल. तर आता ताईंना बोलून घेतो आणि बघूयात त्यांचं एक्सप्रेशन. तर हे असं डेकोरेशन केलंय आम्ही. आता ना ताईंची वाट बघतोय. ताई, आई, आर्या आणि विहा चौघी जणी बाहेर गेल्यात, म्हणजे जरा लांब गेल्यात, त्यांना आम्ही पाठवलं होतं असंच जाऊन या फिरून म्हणून. तर ताईंची वाट बघतोय, त्या आल्या ना की आम्ही केक कट करणार आहे आणि त्यांचे एक्सप्रेशन्स पण आम्ही थोडे कॅच करायला ट्राय करू, त्यांना काय वाटतं.
चल चल मी आहे तू फक्त सरळ चाल.
पडेल ही. अगं कुठं पडेल ही.
अशी आहे.
अगं लागते मला.
पागळायला लागला.
घेऊन जा. One, two, three.
Happy birthday.
बापरे.
Happy birthday!
Happy
Thank you. Happy birthday!
Thank you.
थांब थांब.
To you, happy birthday to you, happy birthday dear Aatu, happy birthday to you.
May God you dear.
Aaru Aaru ते हे नको करूस.
आता तू हे करू, थांब थांब, तसं
अहो का
ते नको मला.
मामी.
Thank you thank you thank you so much. मस्त सरप्राईज मिळाला मला, खूप छान.
हा सगळ्यांनी माझा plan होता, उद्याचा पण माझा.
Thank you.
आरू ते खाली सांडेल.
खाली पडलेलं बरं.
मग तुला काय पाहिजे बाबू? चॉकलेट पाहिजे?
ये. Thank you thank you thank you.
काय
फोटो काढ, व्हिडिओ काढ.
कोणाचा हॅपी बर्थडे आहे? कोणाचा आहे? तुमचा हॅपी बर्थडे.
तुझ्या बाप्पी मध्ये.
तुझा हॅपी बर्थडे.
बर्थडे ओवाळल्याशिवाय इनकम्प्लीट असतो. तर आत्ता आम्ही घरी आलो आणि ताईंना आई पहिले ओवाळत आहेत.
Happy birthday.
आणि ओवाळून झालं की अजून एक केक आलाय ताईंसाठी, त्यांच्या फ्रेंडनी पाठवलाय. तर हा आपण आम्ही कट करणार आहोत.
तुझा केक, तुझा केक,
आतूचा केक.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुझे Cake.
Thank you.
हे कोण आहे?
थांबा.
स्माईल
स्माइल.
बोल, smile.
Yellow yellow cake, yellow yellow विहाचा frock.
Yellow yellow Viha आमची dirty fellow. Yellow yellow Viha आमची dirty fellow.
अरे ओवळ माझी व्हिडिओ मध्ये येशील.
Happy birthday. Thank you.
हा, ओवळ नुसतं ओवळायचं हे.
मग करते मला येतं.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
तर रात्रीचा लेट झालाय आणि रात्रीचा एक वाजलाय आणि इथेच थांबते आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.